नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर आज मी अंड्यापासून अशा तीन रेसिपी ट्राय करणार आहे की ज्या अगदी साध्या सिंपल तर आहेत, पण त्या खाताना अगदी चटपटीत लागतात. तर त्या रेसिपी कोणत्या ते पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर आता वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता सुरुवातीला मी अंडी उकडत ठेवणार आहे. आता पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि या पाण्यामध्ये मी अंडी टाकणार आहे. ही दोन अंडी मी आता उकडत ठेवलेली आहेत. अंड्याच्या या तीन रेसिपी माझ्यासाठी तर अगदी फेवरेट रेसिपी आहे, तर त्या खाताना सुद्धा अगदी चटपटीत लागतात. तर आता अंडी उकडत ठेवलेले आहेत. आता अंडी उकडतायत तोपर्यंत एक दुसरी रेसिपी तुम्हाला पटकन मी दाखवतो. आता या रेसिपीसाठी लागणारे हे साहित्य तर तुम्ही ओळखलंच असेल, त्यामध्ये हे बारीक कापलेल्या मिरच्या, कोथिंबीर आणि कांदा. एकीकडे अंडी उकडतायत तिथपर्यंत पटकन आपण ही रेसिपी बनवून घेऊया. तर आता या भांड्यामध्ये मिरच्या मी टाकतो, कोथिंबीर टाकतो थोडीशी आणि थोडी बाजूला ठेवतो. आणि त्यानंतर हा जो कांदा आहे तो सुद्धा मी या प्रकारे टाकून घेतोय, थोडासा वेगळा ठेवतोय. आता या कांद्यामध्ये थोडंसं हळद टाकूया आणि त्यानंतर हे लाल मिरची पावडर मी टाकतोय, मीठ टाकतोय चवीनुसार आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून मी घेणार आहे. आता यामध्ये अंड मी फोडून टाकणार आहे. तर हे जे अंड आहे ते मी फोडून टाकलेलं आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल मी काय बनवतोय. तर पहा, मस्तपैकी हे फेटून घ्यायचं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी आवडते आणि बनायला अगदी साधी सोपी अशी आहे. तर हे अंड छानपैकी मी फेटून घेतलेलं आहे.
झालेला आहे. तवा गरम झालेला आहे, तेल टाकूया. आता हे तेल चांगलं पसरवून घेऊया. अगदी सगळ्यांनाच माहिती असलेली ही रेसिपी आहे, तर कोणती ते तुम्हाला समजलंच असेल. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता आणखी थोडंसं मिक्स करून यावरती मस्तपैकी पसरवून मी घेणार आहे. छान मस्तपैकी गोल हे अंड्याचं ऑमलेट या तव्यावरती पसरलेलं आहे. वा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच अंड्याचं हे ऑमलेट खायला खूप आवडतं. तर आज मी तेच बनवतोय. या आधी सुद्धा ही रेसिपी मी बनवून टाकली होती, तर ती तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेली. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा. वा, झालंय का? मी हे पलटून घेऊया. छान मस्तपैकी आता हा अंड्याचा पोळा पलटलेला ऑमलेट. तर हीच पहिली रेसिपी. छान ना, मस्तपैकी झाला. आणखी एकदा थोडा पलटून घेऊया. वा, परफेक्ट असा हा अंड्याचा पोळा ऑमलेट तयार झालेला आहे. आता तो आपण या ताटामध्ये काढून घेऊया. बघा, मस्त तयार झाला.
आता हा एक पोळा तयार झाला. आता आणखी एक मी बनवतो. तेल टाकून घ्यायचं, छानपैकी पसरवून घ्यायचं. तर आता या तव्यावरती अंड फोडून टाकूया आणि हे सगळं व्यवस्थित पसरून घेऊया. आता मीठ याच्यावरती मीठ सोडलेलं आहे मस्तपैकी. आता हा पोळा आपण पलटूया. थोडासा तुटला पण झालेला आहे परफेक्ट. तर हे दोन प्रकारचे ऑमलेट आता तयार झाले. वा, झाले परफेक्ट झालेले आहेत तयार. तर हे काढून घेऊया. हे दोन प्रकारचे ऑमलेट तयार झाले. ही अंडी सुद्धा आता उकडून झालेली आहेत. तर हा गॅस सुद्धा बंद करूया. उकडलेली ही अंडी मी काढून घेतलेली आहेत आणि ती आता मी थंड करत ठेवणार आहे. अंडी थंड होईपर्यंत मी आता पुढची रेसिपी बनवतो. आता या रेसिपीमध्ये हे जे अंडी आहेत ते मी फोडून घेतो. दोन अंडी आपल्याला लागणार आहेत. हे दुसरं अंड सुद्धा मी फोडून घेतोय. आता ही रेसिपी कोणती ते तुम्ही मला आत्ताच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बरेचसे माझे व्ह्युअर्स माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब वगैरे करत नाही, तर सबस्क्राईब करा, चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर ते माझे व्हिडिओ कसे तुम्हाला वाटतात, माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. तर हे झालेलं आहे. आता बस एवढंच एवढंच आपल्याला करायचं आहे. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता पुन्हा गॅस मी पेटवतो. पातेलं ठेवायचं गॅसवर. पातेलं गरम झालेलं आहे. पातेल्यामध्ये तेल ओतूया. आता या तेलामध्ये ही अंडी आपण टाकून देतो. डायरेक्ट मी टाकलेले आहेत आणि हे टाकून या प्रकारे ही आपल्याला मिक्स करायचे आहे. आणि या प्रकारे हे सर्व ढवळत राहायचं. बघा, म्हणजे अगदी एक ते दोन मिनिटामध्ये ही रेसिपी सुद्धा बनवून तयार होते. तर आता ही रेसिपी कोणती असेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. एक ते दोन मिनिटामध्येच ही रेसिपी बनवून तयार होते. आता गॅस मी बंद करतो. गॅस मी बंद केलेला आणि गॅस बंद करून हे मी थोडंसं मीठ टाकतोय, थोडं तिखट यावरती टाकतोय आणि जे उरलेली कोथिंबीर आणि हा जो कांदा आहे तो यामध्ये टाकून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा. खायला तयार आहे, छान झालेली आहे. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर आता या दोन रेसिपी तयार झाल्या, कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. तर आता मी तिसरी रेसिपी बनवेन. तर तिसरी रेसिपी बनवण्यासाठी ही जी उकडलेली अंडी आहेत त्याची सालं मी व्यवस्थित काढून घेणार आहे. अंडी मी काढून या प्रकारे चमच्याने बारीक करून घेणार आहे.
या प्रकारे चमच्याने ही मी उकडलेली अंडी बारीक करून घेतलेली आहेत. आता यामध्ये हे थोडंसं मीठ मी टाकणार आहे, अगदी चिमूटभर, आणि थोडंसं तिखट पसरवून घेणार आहे. वा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. वा, तयार झालेली साधी आणि सिंपल खायला तयार. आता हे सर्व मी एका ताटामध्ये काढून घेतो आणि तुम्हाला एकत्रितपणे दाखवतोय. तर ही आहे अंडा भेळ, अंड्याचं साधं ऑमलेट, तिखट ऑमलेट आणि अंडा तोडफोड, हे तीन पदार्थ तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होतात. आता या प्रकारे या तीन रेसिपी तयार झालेल्या आहेत. हा अंड्याचं साधं ऑमलेट, तिखट ऑमलेट, हे अंडा तोडफोड आणि याला मी अंडा भेळ म्हणेन. तुम्ही या रेसिपीला काय म्हणाल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या तिघांपैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडली ते सुद्धा सांगा. तर एवढं सगळं आहे, तिन्हीपैकी आधी काय खाऊ? तर मी टेस्ट करून बघतो. अंडा तोडफोड तर माझी फेवरेट आहे आणि बनायला पण अगदी लवकर लवकर तयार होते. टेस्ट करून बघूया. वा, अंडा तोडफोड खूप छान झालेला आहे. आता मी अंड्याची भेळ. वा, म्हणजे टाकलेला जो कच्चा कांदा आहे ना तो दाताखाली आला की चांगलं वाटतं आणि खूप भारी वाटतं. कोथिंबीरची पण थोडीशी चव आहे. आता हा ऑमलेट खाऊन बघूया, तिखटवाला, तिखट ऑमलेट. वा, आमच्याकडे तिखट ऑमलेट हा सगळ्यांना खूप आवडतो. ऑमलेट सुद्धा छान झालाय. आता हा साधा ऑमलेट, फक्त मीठ टाकून तयार केलेला हा साधा ऑमलेट लहान मुलांना खूप आवडतो. तर तो टेस्ट करून बघतो साधा ऑमलेट.
वा, म्हणजे या सर्व रेसिपी बनायला अगदी झटपट तयार होतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. एवढ्या चांगल्या चांगल्या रेसिपी हे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, थोडं तरी मला सपोर्ट करा <laughs> आणि लाईक करा, शेअर करा, मित्रांना पण सांगा की या या प्रकारे या रेसिपी आपण बनवून घरच्या घरी खाऊ शकतो. तर पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. वा, तिन्ही खूप छान झालं, खूप भूक लागले. एक नंबर, मस्त. चला चला, बाय बाय. <laughs>